अ, गुलाम भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, बोला.
गुलाम भाऊ, अ, तुमच्याकडं भरपूरशा गाड्याचा स्टॉक आहे, जबरदस्त स्टॉक आहे. छोट्या कमर्शियल तर हेवी कमर्शियल सगळ्या गाड्या तुमच्याकडे उपलब्ध आहे.
हो, सगळं अवेलेबल.
तर अ, हा जो काही गाड्याचा स्टॉक आहे हेवी कमर्शियलचा, त्याबद्दल माहिती द्या. को- किती गाड्या तुमच्या स्टॉकमध्ये, लोनची फॅसिलिटीज वगैरे तुमच्याकडे उपलब्ध आहे की नाही आहे आणि लोकेशनबद्दल माहिती द्या.
आहे आहे. लोकेशन आहे औरंगाबाद रेल्वे स्टेशन, पैठण रोड, दूध बंगल्याच्या समोर, माऊली मोटर्स,
हम्म. माऊली मोटर.
कंचनवाडी.
तर भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
ही अशोक लेलंड आहे, चौदा टायर.
चौदा टायर.
हो, एकवीस बावीसचा मॉडल आहे. पेपर क्लिअर भेटन. साडे एकतीस लाख रुपये ऑफर आहे, साडे एकोणतीसमध्ये फायनल सोडायची आहे.
साडे एकोणतीस फायनल.
हो.
किती टायर गाडी?
चौदा टायर.
काय पेलोड वगैरे कसं आहे?
त्याचं
सांगता येणार नाही का?
सांगता नाही येणार.
बॉडी साईज वगैरे?
बॉडी साईज दहा फूट, आठ फूट आहे.
लंबीला का रुंदीला?
नाही, लंबी पंचवीस फूट असन लंबी.
पंचवीस फूट का?
हो.
अं, ते फोनवर कळून जाईल समोरच्याला फोन आले तर.
हां.
तर काय ऑफर दिला याचा?
याचा एकतीस लाख, साडे एकतीस लाख रुपये ऑफर आहे, साडे एकोणतीसमध्ये सोडून द्यायची.
डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट लागन त्याला दोन अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये.
हो.
अं, तर भाऊ, कंडिशन वगैरे कशी गाडी?
गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, गाडी जास्त चालेल नाही, टायर पुरे बटन आहे.
ओके. तर हे जे लोन वगैरे का करणार आहे तुम्ही, तर किती डाऊन पेमेंट भरावं लागणार तुम्हाला?
अडीच लाख रुपयापर्यंत.
अडीच लाख रुपये.
हो.
नेक्स्ट.
हे चारशे सात एल पी टी आहे.
चारशे सात एल पी टी.
हो.
काय सांगता?
एकोणीसचा मॉडल आहे.
हं.
याची किंमत आहे दहा लाख रुपये.
दहा लाख रुपये.
हां, थोडंफार कमी होऊन जाईल.
दोन हजार एकोणावीस मॉडेल.
एकोणावीस.
कंडिशन वगैरे कशी आहे?
एकदम गुड कंडिशन, टायर बटन.
Loan होतं की याच्यावर?
लोन होतं ना.
किती भरायचे?
लाखभर रुपये भरायचे, बाकी लोन.
बाकी लोन होईल. किंमत काय दिली तुम्ही?
साडेदहा.
साडे दहा लाख.
हां.
नेक्स्ट.
हे आयशरमध्ये गाडी आहे, एकवीस चौदा.
एकवीस चौदा.
हां, वीस काय ना, एकवीसचा मॉडल आहे.
एकवीसचं मॉडेल.
हो, टायर बटन आहे, अठरा फीटमध्ये गाडी आहे.
अठरा फीट.
साडे अठरा लाख रुपये ऑफर आहे, अठरा लाखापर्यंत सोडायची.
अठरा लाख फायनल.
हा.
लोन होतं का?
लोन होतं ना.
किती भरायचे?
सोळा लाख रुपये लोन होईल त्याच्यावर.
सोळा लाख रुपये लोन होईल.
हो.
भरायचे किती आहे?
दोन लाख.
दोन लाख रुपये.
हो.
कंडिशन वगैरे?
Good condition.
Next भाऊ.
इक्कोमेंट आहे अशोक लेलंडमध्ये, दोन दोन हजार बावीसचं मॉडल आहे. साडे साडे अठरा लाख रुपये सांगायचे आहे, सतरा लाखापर्यंत होऊन जाईल.
सतरा लाख फायनल.
फायनल.
लोन होतं का?
लोन होतं ना.
किती भरायचे?
लाखभर रुपये भरायचे. बाकी हा सोळा लाख.
एक लाख रुपये. बाकी पूर्ण लोन करून देणार.
बाकीच पूर्ण लोन.
काय डॉक्युमेंट वगैरे काय लागतात भाऊ लोनसाठी?
त्याला आधार card, PAN card, licence.
Licence कोणतं?
आपला ड्रायव्हर लायसन हेवी किंवा टी आर.
हेवी का? टी आर बी चालून जाईल.
हो, घर चोरता.
तर काय सांगितलं तुम्ही? दोन हजार
दोन हजार एकवीसचा मॉडल आहे, बावीस बावीसचा मॉडल आहे.
दोन हजार एकवीस बावीस बावीस.
हो.
ऑफर
ऑफर सांगितली साडे अठरा.
काय? बॉडी साईज वगैरे?
बॉडी आहे याची वीस फूट.
वीस फूट.
हो.
कोणती गाडी ही? अशोक लेलँड
अशोक लेलंड इक्कोमेंट.
इकोमेंट. नेक्स्ट.
हे पण अशोक लेलंड आहे, इक्कोमेंट, बावीस फूट बॉडी आहे.
बावीस फूट.
हो, दोन हजार तेवीसचा मॉडल आहे.
दोन हजार तेवीस.
साडे अठरा लाख रुपये सांगायचे आहे, सतरा लाख नव्वद हजाराला द्यायची आहे आपल्याला गाडी.
सतरा लाख नव्वद हजार. किती भरायचे?
याला भरायचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हो, फुल लोन होऊन जातं बाकीचा.
फुल लोन होतं. काय झालं? हा, कोणती गाडी?
हे अशोक लेलंड.
अशोक लेलँड.
हो,
काय सांगता भाऊ?
एकोणीसचा मॉडल आहे.
दोन हजार एकोणावीस.
हां,
काय डिटेल राहणार आहे?
याची साडे अकरा लाख रुपये, नऊ टन पासिंगमध्ये.
नऊ टन पासिंग.
हां,
अशोक लेलँडची कोणती गाडी? इकोमेंट.
इक्कोमेंट.
काय ऑफर काय दिला?
ऑफर दिला याचा साडे अकरा लाख रुपये, कमी साडे दहा लाखापर्यंत फायनल होईल.
कमी होईल याच्यात? साडे दहा लाखापर्यंत फायनल.
हां, दहा लाखाला देऊन टाकू.
दहा लाख फायनल.
हो.
भाऊ काय बॉडी साईज वगैरे कसं आहे?
बॉडी अठरा एकोणावीस फूट.
एकोणवीस फूट.
हो, लोन होऊन जाईल.
लोन होतं का? किती भरायचे?
एक लाख रुपये भरायचे.
एक लाख रुपये.
हो.
ओके.
ते नाही.
या.
इसका नहीं लेने को बोले थे, बाकी पूरे गाड़ी लेने को बोले थे.
किसका नाही बोले?
अरे बोलू नका. हा,
बोल कब की? ही अठराची गाडी आहे.
कोणती गाडी आहे?
इक्कोमेंट अशोक लेलंड, बारा चौदा.
बारा चौदा. काय सांगता?
याचे चौदा लाख रुपये.
चौदा लाख रुपये.
हो.
कंडिशन वगैरे कशी आहे?
गुड कंडिशन, रनिंग गाडी आहे ती.
रनिंग गाडी आहे का?
हो, आत्ता आली.
टायर वगैरे भाऊ
टायर वगैरे सगळे चांगले आहे त्याचे.
काय ऑफर दिला?
चार ऑफर त्याचा चौदा लाख रुपये.
चौदा लाख. लोन होतं का?
लोन होतं ना.
किती भरायचे?
पन्नास साठ हजार रुपये भरायचे.
पन्नास साठ हजार.
हो, पन्नास साठ.
किती? पन्नास हजार रुपये घेऊन या आणि ट्रक घेऊन जा.
हो हो, ट्रक घेऊन जा.
बोला किती देऊन
पन्नास साठ हजार रुपये देऊन
काय घेऊन जा.
ट्रक.
<laughs> नेक्स्ट.
हे झालं ना, हे घ्या इकडं.
भारत बेंच आहे किती?
हो, भारत बँक चोवीस फुटामध्ये.
ही भारत बेंच म्हणजे काय मर्सिडीज बनवते काय ट्रक आहे?
<laughs> हो,
हा, नाव सांगा, ट्रकचं मॉडेल सांगा.
कप भारत बँक आहे सोळा सतरा मॉडेल नंबर आहे सोळा सतरा, दोन हजार वन एकोणावीसची आहे. साडे सतरा लाख रुपये ऑफर आहे.
साडे सतरा लाख.
हा, पंधरा लाखाला फायनल द्यायची आहे आपल्याला.
किती टायर गाडी?
ही साठ आहे चोवीस फूटमध्ये.
चोवीस फूट.
हा, लोन होतं ना.
लोन होतं का? किती भरायचे?
याला एक लाख रुपये, बाकी लोन.
एक लाख रुपये. बाकी लोन.
हो,
एक लाख रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
गाडी घेऊन जा.
भारत बेंच पण सोळा सतरा.
भारत बँक सोळा सतरा मॉडल.
नेक्स्ट. काय सांगता?
पिशा कप की आहे.
सतरा
हे बारा टायर ट्रक आहे टाटा.
बारा टायर.
हो,
हे ट्रक लय मोठं दिसू राहिलं रो.
बारा टायर आहे.
एकतीस अठरा आहे का?
हो,
कोणतं आहे?
एकतीस अठरा.
काय सांगता?
याचे अठरा लाख रुपये.
अठरा लाख रुपये.
हो, दोन हजार सतरा.
दोन हजार लोन होतं का याच्यावर?
लोन होतं ना.
किती भरायचे?
याला एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हो,
नेक्स्ट. ॲड्रेस काय आपला?
आपला ॲड्रेस आहे कांचनवाडी, श्री हरी बिल्डिंगच्या समोर. धूत धू
हे याला काय म्हणते? टप्पर आहे का टंपर आहे? काय काय असतं? चारशे सात आहे की?
चारशे साठ टिप्पर आहे.
चारशे साठ टिप्पर.
हो, दोन हजार एकोणावीसचा मॉडल आहे.
दोन हजार दोन हजार एकोणीस मॉडल.
हा,
काय डिटेल राहणार आहे?
याची अकरा लाख रुपये सांगायचं आहे, साडेदहापर्यंत सोडून द्यायचं फायनल.
साडेदहा फायनल. लोन होतं का?
लोन होतं.
किती भरायचे?
याला तीन चार लाख, तीन लाख रुपये लागन. बा हो, बाकी लोन होईल.
डाऊन पेमेंट. काय ऑफर दिला तुम्ही?
साडेदहा
साडेदहा.
तीन
घेऊन टाक.
कप.
कोणती गाडी?
हे अशोक लेलंड इक्कोमेंट.
काय सांगता?
याचं बावीसचं मॉडल आहे, साडे अठरा लाख रुपये.
साडे अठरा लाख.
हां, अठरा लाखापर्यंत सोडवायची.
अठरा लाख सोडून द्यायची.
हो.
लोन होतं का?
लोन होतं ना, सोळा लाखपर्यंत.
किती पाहिजे? किती?
सोळा लाखपर्यंत लोन होतं.
सोळा लाखपर्यंत लोन होतं.
हो.
काय किती फूट आहे, कसं आहे?
हे वीस फूट आहे.
वीस फूट.
हो.
ओके, thank you गुलाम भाऊ, अ, धन्यवाद तुमचा, तुम्ही आपल्या व्ह्युअर्सपर्यंत एक छानशी अशी माहिती पोहोचवली आहे. जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराज. केले डब्बा करा का?